आणि त्यांच्यासमोर खूप मोठं आता भयानक संकट उभं राहिलं की नेमकं आता करायचं काय. अशा वेळी ज्या काही मूलभूत गरज आहे ते ते सगळ्यांचे आई वडील त्या भागातून पैसे देऊन ह्या मुलांना शिकवतात, पण अशा वेळी त्यांना त्यांच्या गरजा भागवणं आता अशक्य झालेलं आहे.
याच्यामुळं आता खूप मोठा प्रश्न उभा राहिला आहे आमच्यासमोर.
आता काही आम्हाला इथं पुण्यात राहायचं आणि ते घरून पैसे कसे पाय पाठवतील, इन्कम सोर्स नसल्यामुळे आम्हाला खूप इथं राहणं खूप अवघड जाईल आता पुढे.
दोन टायमाचं जेवणाचं पण आम्हाला हां तर हां.
पण सध्या आता कामच नाही त्यांना, तर मग इथं छोटं मोठं मी पार्ट टाईम जॉब म्हणून जे असे दोन तीन दिवसावर भेटतात ना, त्याच्यावर करत असतो, शनिवार, रविवार, शुक्रवारी.
सर्व उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून आहे. जर शेतकरी सुखी असेल तर आम्ही सामान्य लोक पण सुखी आहोत.
त्यामुळे आमचं शासनाला विनंती आहे की या वर्षीचे विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक शुल्क असेल, परीक्षा शुल्क असतील, ह्या तात्काळ मदत कराव्यात आणि आपल्या माध्यमातून समाजातले काही दानशूर लोक आहेत यांनी ह्या विद्यार्थ्यांना निदान बेसिक जरी गोष्टी मदत केल्या तर मला असं वाटतं की त्या खूप काही आधार देऊ शकतील.
सरकारने तातडी तातडीने शेतकऱ्यांना तर मदत करावीच आणि तसेच विद्यार्थ्यांना देखील तातडीची मदत करावी.
मागील आठवड्यापासून संपूर्ण राज्यभरमध्ये मराठवाडा चर्चेत आहे. जो काही पाऊस झाला आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यांमध्ये शेतामध्ये, घरामध्ये आणि डोळ्यांमध्ये फक्त पाणीच पाणी आहे. पिकं वाहून गेली, जमिनी वाहून गेल्या, अनेकांचे संसार बुडाले, गुरंढोरं वाहून गेली. त्याच्यामुळे असं हे विदारक दृश्य मागील दोन तीन दिवस आपण सगळेजण पाहतोय, अनुभवतोय. काही मराठवाड्यातील विद्यार्थी आहेत, शिक्षणासाठी, नोकरीसाठी पुण्यामध्ये आलेले आहेत आणि तेथील त्यांच्या गावातील तेथील आजूबाजूची परिस्थिती काय आहे, नक्की त्यांचं घरच्यांशी काय पद्धतीने बोलणं झालेलं आहे, कारण सणावाराचे दिवस आहेत, एकीकडे स्पर्धा परीक्षा देखील आहेत आणि दुसरीकडे नोकरी देखील आहे आणि त्याचबरोबर ह्या पावसामुळे पिकाचं देखील अतोनात नुकसान झालं आहे, कधी न भरून न निघणारं नुकसान झालं आहे, कारण जमिनी सगळ्या वाहून गेल्या. त्यामुळे पुढच्या दीड दोन वर्षामध्ये शेती काय करायची आणि यंदाचा खरीप हंगाम जो आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे. शेतकऱ्यांवरती कर्जबाजारीशिवाय दुसरी कोणतीही आता जी आहे कोणी त्यांना मदत करू शकत नाही. सरकार देखील मदत करते, पण ती देखील कितपत मदत जी आहे ती सरकार देत आहे ती कितपत योग्य राहील आणि तुटपुंजी असेल या पद्धतीने इतकं मोठं नुकसान झालंय.
आपण म्हणल्याप्रमाणे मराठवाड्याला दुष्काळ काही नवीन नाही आहे. दुष्काळ दर चार ते पाच वर्षांनी कोरडा दुष्काळ पडतो, पण यावेळेसची दुष्काळाची दाहकता अशी आहे की तो ओला पडलेला आहे आणि गेली पन्नास साठ वर्षात असा पाऊसच झाला नाही असे काही जाणकार लोक किंवा ज्येष्ठ लोक सांगतायत. त्यामुळं ह्या दुष्काळाचं वेगळेपण असं आहे, तिथून पूर परिस्थितीमुळं अक्षरशः तिथली शेती वाहून गेलेली आहे आणि सगळी जमीन वाहून गेल्यानंतर, त्यातली माती वाहून गेल्यानंतर त्या तिथला शेतकरी नेमका काय करणार? वर्ष दोन वर्ष त्याला कुठलंही पीक घेता येणार नाही आणि त्याच शेतकरी कुटुंबातले, मजूर कुटुंबातले लाखोच्या संख्येने पुण्यासारख्या शहरामध्ये विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत आणि त्यांच्यासमोर खूप मोठं आता भयानक संकट उभं राहिलं की नेमकं आता करायचं काय. अशा वेळी ज्या काही मूलभूत गरज आहे ते ते सगळ्यांचे आई वडील त्या भागातून पैसे देऊन ह्या मुलांना शिकवतात, पण अशा वेळी त्यांना त्यांच्या गरजा भागवणं आता अशक्य झालेलं आहे. त्यांना राहण्याचे प्रश्न असतील, त्यांच्या मेसचे प्रश्न असतील, त्यांच्या हॉस्टेलचे फीचे प्रश्न असतील, हे प्रश्न आता प्रकर्षाने आम्हाला जाणवता येतं. त्यामुळे आमचं शासनाला विनंती आहे की या वर्षीचे विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक शुल्क असेल, परीक्षा शुल्क असतील, ह्या तात्काळ मदत कराव्यात. आणि आपल्या माध्यमातून समाजातले काही दानशूर लोक आहेत यांनी ह्या विद्यार्थ्यांना निदान बेसिक जरी गोष्टी मदत केल्या तर मला असं वाटतं की त्या खूप काही आधार देऊ शकतील. कारण का काय हे परिस्थिती एक दिवस, महिना, दोन महिने रिकवर होणारी नाही आहे, त्याला काही कालावधी द्यावा लागेल, काही शॉर्ट टर्म, काही लाँग टर्म अशा स्वरूपाची सुद्धा मदतीची आखणी करावी लागेल. परंतु ह्या विद्यार्थ्याला तात्काळ जर मदत केली तर हा निश्चित हा विद्यार्थी सुखावला जाईल.
सावध जाईल. कुठून आलास आणि घरच्यांशी काही बोलणं झालं आणि काय तुमचं शेतीचं नुकसान झालंय?
मी अ, नाही, मी बीडचा आहे.
हां
अ, आम्हाला तर शेती नाही आहे, म्हणजे अ, मला वडील नाही आहेत.
हां
माझी आई म्हणजे दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मोलमजुरी करून अ, आम्हाला सां आमचा सांभाळ करत होती. पण आता या पावसामुळं खूप अ, म्हणजे दुसऱ्यांच्या शेतीचं नुकसान झाल्यामुळं आता एक पंधरा दिवस झाले अ, माझी आई घरीच बसून आहे. आणि म्हणजे शेती शेती दुसऱ्यांच्या शेतीचं नुकसान झाल्यामुळं त्यांना आता माणसाची तर गरजच नाही आहे ना. याच्यामुळं अ, आता खूप मोठा प्रश्न उभा राहिला आहे आमच्यासमोर. आणि आता अ, शे मी तर गरवारे कॉलेजमध्ये अ, इयत्ता बारावीमध्ये शिकतो आहे. आता अ, दोन टायमाचं जेवणाचं पण आम्हाला अ, हां, तर हां.
भ्रांत आहे. ओके. तुझ्याकडे काय परिस्थिती, कुठून आलास?
आता मी नांदेडचा आहे. एक आमच्याकडे खूप पाऊस झाला आहे. आता यामध्ये जे शेतातली जे पिकं आहेत ती अशी पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. सोयाबीन, कापूस वगैरे पूर्ण पाण्यामध्ये गेले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पुढे उत्पन्नच नाही. आता हे सगळं पाण्यामध्ये गेल्यामुळे त्यांच्याकडे आता दुसरा इन्कम सोर्सच नाही आहे. त्यामुळे आता काही आम्हाला इथं पुण्यात राहायचं आणि ते घरून पैसे कसे पाय पाठवतील? इन्कम सोर्स नसल्यामुळे आम्हाला खूप इथं राहणं खूप अवघड जाईल आता पुढे पुढे भविष्यात पुढे. आता
सणवार दिवाळीवर जाणार की नाही घरी?
आता जायचं, हा घरच्यांशी बोलणं झालं आहे आता, पण परिस्थिती अशी वाईट आहे.
घरच्यांशी काही बोलणं झालं?
त्यामुळे आता घरच्या तर चांगले आहे, ठीक आहेत, पण खूप पर पूर परिस्थितीमुळे असं हे झालं आहे सगळं. काही काही जणां काही लोकांचे गुरंढोरं सगळे वाहून गेले, त्याच्यामुळे खूप वाईट परिस्थिती आहे गावाकडे आता.
तुझ्याकडे कशी परिस्थिती आहे? कुठून आलास तू?
अ, मी जालन्याचा आहे. इथं फर्ग्युसन कॉलेजला बी ए सेकंड इयरला शिकतो. म्हणजे माझ्याकडे शेती नाही आहे, पण अ, माझे वडील आणि आई दुसऱ्याच्या शेतात काम करतात. पण आता त्यांची शेतीत हे झालं तर रोजगारचं त्यांना हे भेटत नाही आणि ते ते रोजगार जे पैसे भेटायचे माझ्या मेससाठी किंवा यासाठी ते पाठवायचे, पण सध्या आता कामच नाही त्यांना. तर मग इथं छोटं मोठं मी पार्ट टाईम जॉब म्हणून जे असे दोन तीन दिवसावर भेटतात ना, त्याच्यावर करत असतो. शनिवार, रविवार, शुक्रवारी पाचशे सहाशे रुपये रोजाने जे भेटते ते.
घरच्यांशी बोलणं झालं?
अ, हो, घरच्यांशी बोलणं झालं, पण सध्या आता जे पैसे सहसा पैसेच लागतात का नाश्त्याला असो किंवा मेसला वगैरे. सध्या तर पैशाचं समजा हेच नाही आहे, तर बाहेरच कुठे.
काय घरच्यांनी फोनवर काय सांगितलं, कशी परिस्थिती तिकडे?
आता पाणी मतलब जे नदी होती, नदीतलं पाणी पूर्ण शेतातलं पीक जे होतं सगळं हे झालं पा. त्यामुळं काही काम करायला हेच नाही राहिलं त्यांना.
तू कुठून आलास?
मी जालन्याहून आलो. मा म्हणजे मी अ, जालना.
बर, कशी परिस्थिती तुझ्याकडे?
आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे सध्या, दुष्काळी पाऊस चालू आहे. ते स सर्व पीक वगैरे जे असतात, माझे वडील शेतकरी आहेत, तर सध्या पूर्ण पीक वगैरे ते खराब झालेलं आहे पूर्ण.
वडिलांशी बोलणं झालं, किती नुकसान झालं, काय आता सोयाबीन, तूर, कापूस, ऊस,
हो हो. नुकसान. हो. हां, तेच ना. ते बोल ते बोलले ऊस तर नाही लावलेला आहे आम्ही सध्या. अ, बाकी जे हे होतं सगळे पीक वगैरे ते खराब झालेले आहेत म्हणे, तेच दुष्काळी.
तर तुमच्याकडे काय परिस्थिती बाबा?
मी लातूरची आहे. तुम्हाला पण माहीत असेल की दोन हजार सोळामध्ये म्हणजे लातूर हा नेहमी दुष्काळग्रस्त भाग राहिलेला आहे.
हो,
तर दोन हजार सोळामध्ये आपण बघितलं आहे की जलदूत ट्रेन या स्कीमद्वारे लातूरला मिरजून पाणी पण आणण्यात आलेलं आहे.
पाणी आणलं होतं,
पण त्याच आज लातूरवर ओला दुष्काळाचं सावट आलेलं आहे. आणि मला घरी शेती नाही आहे. माझे वडील ऑटो रिक्षा चालक आहेत आणि माझी आई दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन मोलमजुरी करते. आणि माझे वडील म्हणजे पहाटे चार वाजता जे आमच्या गावापासून वीस ते पंचवीस किलोमीटरवर असणारं उदगीर आहे आणि तिथं मार्केट आहे भाजीपाल्यांचं, तो भाजीपाला आमच्या गावामध्ये आणतात, दुसऱ्या व्यक्तींना विकतात. हा रोजगार माझे वडील करतात आणि माझी आई दररोज मोलमजुरी करते.
उदरनिर्वाह,
तर त्याचा म्हणजे पावसाचं पावसामुळं पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं झालेलं आहे, त्याचं भाजीपाल्याचं पण नुकसान झालेलं आहे.
हा,
त्याच्यामुळं माझ्या वडिलांच्याही रोजगारावर, माझ्या आईच्या रोजगारावर परिणाम झालेला आहे. आणि आमच्या गावामध्ये खूप जास्त शेती नाही, अनेक जणांना कमी शेती आहे, पण अनेक अशा गोरगरीब महिला आहेत की ज्या दररोज मोलमजुरी करतात.
मोलमजुरी करून.
तर साधारण माझ्या आईसोबत माझं बोलणं झालं, पंधरा ते वीस दिवस झालं कोणीही शेतामध्ये नाही आहे. तर अक्षरशः त्यांच्या घरी चुली बंद पडलेल्या आहेत, कारण त्यांचं उदरनिर्वाहाचं एकच साधन म्हणजे मोलमजुरी आहे. तरी माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जरी म्हणजे शेतकरी नाहो नाही नसत असलो तरी आम्ही शेतमजूर जरी असलो तरी आम्ही शेतकरीच आहोत. आमचा सर्व उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून आहे. जर शेतकरी सुखी असेल तर आम्ही सामान्य लोक पण सुखी आहोत. त्यामुळे सरकारने तातडी तातडीने शेतकऱ्यांना तर मदत करावीच आणि तसेच विद्यार्थ्यांना देखील तातडीची मदत करावी.
तुझे काय, तू कुठून आला?
अ, मी यवतमाळ जिल्ह्याचा आहे.
हा, विदर्भातला आहे.
हा, विदर्भातला आहे.
तुझ्याकडे काय?
अ, आमच्याकडे पाऊस आहे, पण भरपूर आहे पाऊस पण. पण आमच्याकडे नदी वगैरे नसल्यामुळे आमच्या गावामध्ये पूर नाही आला आहे.
हम्म.
बट जे शेतातले कामं वगैरे असतात, म्हणजे आता समजा शेतातले कामं कोणतेच नाही होत आहे.
हा,
आता सोयाबीन सोयाबीन काढायला आलं आहे, ते आपल्याला काढता नाही येत आहे, कारण ते शेतामध्येच ते खराब होत चाललं आहे. त्यामुळे पावसामुळे हे आता म्हणजे सोयाबीन.
आता हे सगळे तुझे मित्र आहेत, त्यांची परिस्थिती घरच्या ऐकून तुला.
हां. हां, मी आम्ही ऐकतो ना, रोज ऐकतो. माझे भरपूर सारे मित्र आहेत तिकडले, त्यांना मी विचारतो.
हम्म.
माझे काही मित्र आहे त्यांना म्हणजे घरी त्यांच्याशी घरच्यांशी काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे त्यांचा. ना वीज आहे तिथे ना काही आहे.
हम्म.
घरचे असे म्हणजे त्यांना खाली पूर्ण ओलं ओलं आहे असं काही काही परिस्थिती खूप बिकट आहे तिकडे.
हा,
हम्म.
हे सर्व विद्यार्थ्यांच्या बोलण्यातनं जाणवते की सध्या मराठवाड्यातली जी काही परिस्थिती अत्यंत विदारक आणि जी बिकट अशी आहे. जो आपल्या जगाचा पोशिंदा आहे, जो आपला पोशिंदा आहे शेतकरी, तो आज हवालदिल झाला आहे. त्याची शेत जमीन मालासहित सगळी वाहून गेलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं आहे आणि त्यांचे हे आपले कोणी आप बांधव आहेत, या बांधवांना देखील आपण मदत करायची आहे. कारण मराठवाड्याचं जे चित्र आहे हे पूर्णपणे विदारक झालेलं आहे आणि ह्या अवकाळी ह्या पावसामुळं जो काही मराठवाडा आहे तो आता सगळ्या शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे. कॅमेरामॅन पियुषाचा मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.